योजनेसंदर्भात बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथं ताईंनो, पुणे महायुती सरकारने राज्यात सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. या योजनेद्वारे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जात आहेत. बघा, तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर राज्यातील बघा सरकारने योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली असून अनेक महिलांच्या खात्यामध्ये बघा चिंतेचे वातावरण आहे, चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. योजनेतील पात्र महिलांच्या घरी चारचाकी वाहन असल्याची माहिती मिळालेल्या लाभार्थ्यांच्या घरी जाऊन पडताळणी केली जाणार असून बघा अपात्र महिलांची नावे वगळण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर बघा, काही महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहेत आणि त्यांनी फॉर्म भरण्याच्या टायमाला लिहिलेले की आमच्याकडे चारचाकी वाहन नाही आहे आणि त्यांच्याकडे आहे, परंतु आता अंगणवाडी सेविका किंवा जे मदतनीस आहेत ते स्वतः घरी जाऊन पडताळणी करत आहेत. त्याच्यामध्ये काही महिला अपात्र होत आहेत, त्यामुळे त्या महिलांना आता भीतीचे वातावरण आहे, चिंतेचे वातावरण आहे, त्या घाबरून गेलेल्या आहेत. बघा, तसेच पुढे बघा, निराधार योजना, नमो शेतकरी योजना व स्वतःहून जी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेचा लाभ नाकाऱ्यांना लाभार्थ्यांची संख्या 5,40,000पर्यंत पोहोचलेली आहे. सध्या ज्या लाभार्थी महिलांच्या नावे चारचाकी वाहन आहेत त्यांची पडताळणी देखील सुरू आहे. त्यामुळे पडताळणी पूर्ण होईपर्यंत लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही अशी माहिती मिळालेली आहे. बघा, तर संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने काय माहिती दिलेली आहे, काय संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, तर अंगणवाडी सेविकांना संबंधित महिलांच्या नावाच्या याद्या दिल्या असून पडताळणी अहवाल 8 दिवसात शासनाला सादर होणार आहे. बघा, त्यानंतर उर्वरित लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे पैसे उर्वरित जमा होण्याचे त्यासाठी बघा मार्च महिन्यातील बघा मार्च महिना उजाडेल अशी शक्यता वर्तवली जात आहे आणि या लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, फेब्रुवारी महिन्याचे जे पैसे आहेत ते वितरित होतील, त्यासाठी महिलांना उजाडेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुसरीकडे आता लाडक्या बहिणींच्या पडताळणीमुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. सर्वांसाठी मोठी गुड न्यूज आहे. बघा, आता बहुतेक महिलांना लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले आहेत. बघा, फेब्रुवारीचे 1500-1500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. आता उर्वरित रक्कम जी आहे ती बाकी महिलांना कधी मिळणार आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाकी त्यांनी सांगितले ते 20 ते 28 किंवा 22 या तारखेदरम्यान तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. बहुतेक महिलांना म्हणजे सुरुवात झालेली आहे, बहुतेकांना अजून आलेले नाहीत. तर तुम्ही लक्षात घ्या की सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 मिळण्याचे चान्सेस आहेत. कारण सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्वांना हे पैसे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 2100 रुपये जमा करणार आहोत. अर्थसंकल्पामध्ये 1 मार्चनंतर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला आम्ही 2100 रुपये जमा करणार आहोत. बघा, 1 मार्चनंतर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला एकमेव आपले असे चॅनल आहे की तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा, तर ज्यांनी ज्यांनी अजून जे जे काही पेंडिंग कामं असतील ते तुम्ही केलेले नसाल तर पटकन करून घ्या. 100% तुम्हाला आता दर महिन्याला हे पैसे पडणार आहे. दर महिन्याला तुम्हाला ही योजना काही बंद होणार नाही. दर महिन्याला तुम्हाला हा लाभ मिळणार आहे लाडक्या बहिणींना. ज्यांनी ज्यांनी 2-2 3-3 योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना पैसे मिळणार नाहीत, परंतु जे खरोखर इमानदारीने एकच योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना हे पैसे मिळणार आहेत, लक्षात ठेवा. आता अर्ज पडताळणी पण सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींना खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, लवकरच तुम्हालासुद्धा पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. बाकी ज्या ज्या महिला आहेत की त्यांना अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत त्यांनासुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये, पुढच्या हप्त्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, काळजी करू नका. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि नवीन माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींना आता लवकरच जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळावा त्यासाठी 50 लाखापेक्षा जास्त बहिणींना पैसे वाटप झालेले आहेत आतापर्यंत. अजून जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण सांगितलं आहे की त्यांनी पण सांगितलेलं आहे की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये पण वाटप सुरू करणार आहोत. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोहोचवा. म्हणजे त्यांना बघा, जशी बी माहिती आहे तशी सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर सर्वप्रथम माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जसे जसे तुम्हाला काही शंका आहेत चालतील तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आता बहुतेक बहिणींचे जे आधार आहे, आधार सीडिंग नसल्याने बहुतेक ताईंना पैसे जमा झालेले नाहीत. बघा, आधार सीडिंग खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही आधार सीडिंग करून ठेवा. आणि बाकी ताईंना पैसे का आलेले नाहीत, कारण त्यांचा आधार सीडिंग नाही, KYC नाही, असे जे बारीक कामं आहेत सर्व कामं तुम्ही पेंडिंग ठेवलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला पैसे अजून मिळालेले नाही. आणि ज्यांचं सर्व क्लिअर आहे त्यांना हे पैसे खात्यामध्ये जमा होत आहेत, त्यांना अगोदर पण जमा झालेले होते आणि आता पण जमा होत आहेत. त्यामुळे सर्व गोष्टी तुम्ही क्लिअर ठेवा. बघा ताईंनो, आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.